कोकणात गणेशोत्सवात जाखडची धूम ही पाहायला मिळत आहे कोकणातल्या अनेक खेडेगावात जाखडीचे खेळ सुरू आहेत गणरायासमोर जाखडी नृत्य सादर करण्याची एक परंपरा कोकणामध्ये आहे अंगावर रोमांच उभा करणारा हा क्षण म्हणजेच जाखडी कोकणातल्या प्रत्येक घरात गणेशोत्सवात जाखडी नृत्य सादर करण्याची परंपरा आहे गणपती घरात विराजमान झाल्यानंतर गावातल्या घरात जाखडी नृत्याचा खेळ रंगतो रंगीबेरंगी पोशाख घातलेले हे जाखडी नृत्यकार आपली कला सादर करतात रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यातील आगवे गावात जाखडी नृत्याची परंपरा ही सादर करण्यात आली विविध प्रकारच्या गाण्याच्या चा चाली म्हणत या नृत्यातून जाखडीची रंगत वाढताना दिसत आहे ही गौरी गणपतीचा सण साजरा करीत असताना याला गुरु परंपरा आहेत आम्ही जे कळगीवाले आहोत हे भानुदासून आमचे जा स्वर्गीय राम भाऊ जोगळे म्हणून महाडचे आहेत त्याच्यानंतर आमचे गुरुवर्य चंद्रकांतचे गोताड म्हणून आहेत त्यांचे शिष्यमंडळी आम्ही सर्व असल्यामुळे आम्ही एकत्र येऊन ह्याच्यावरती वर्षभराचा सगळा अभ्यास करत असतो आणि जशा जशा शाखा आहेत आमच्या जवळजवळ अडीचशे शाखा आहेत त्या शाखे म्हणून आम्ही प्रोत्साहन देत असतो आणि त्या प्रोत्साहनातून ही गौरी गणपतीचा खेळ हा चालू असतो नाच चालू असतो याला झाकडी म्हटलं जातं आणि ही परंपरा आम्ही राखलेली आहे धन्यवाद कुर्तडे पालवकरवाडी या ठिकाणचं माझं गाव आहे आणि मी ही शाखेच एक कार्यक्रम चालवतो आणि हा कार्यक्रम चालवण्यामागचं एक कारण म्हणजे समाज प्रबोधन व्यसनमुक्ती या विषयांवरती आम्ही कार्य बरेचसे असे म्हणजे गाण्या स्वरूपामध्ये आम्ही त्या कार्यक्रमांना कार्यक्रमात इतरांपर्यंत आम्ही पोचवतो मनोरंजन हा सुद्धा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात आमच्याकडून घडत असतो आणि खूप असे चांगल्या पद्धतीने आम्हाला कार्यक्रम सुद्धा येतात बऱ्याच ठिकाणी आता डबल वाऱ्यांचे सुद्धा कार्यक्रम होतात त्या ठिकाणी सुद्धा आम्ही समाज प्रबोधन हा विषय घेऊन चालतो आणि आमचा विषय म्हणजे आम्ही कलकितुरा म्हणून आमचा एक आता कलगीवाले म्हणून आमचा जो हा कार्यक्रम आम्ही कलगीवाले आणि आमचे गुरुवरे चंद्रकांतजी गोताड यांच्या मार्गदर्शनाखाली हा सगळा आम्ही कार्यक्रम पूर्ण पार पाडत असतो बस धन्यवाद नाव सौरभ्य जोशी नीलकंठीचं नाच मंडल आगवे जोशी वडे बदले वटार आम्ही हा गौरी गणपती साठी नाच हा दोन महिने आम्ही प्रॅक्टिस करत होतो तरी आज आम्ही हे गणप गौरी गणपतीसाठी आणि नवरात्रीसाठी हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी हा साजरा करत असतो आम्ही कळगीवा कलगीवली शाहीरवर सर्व स मंडळी हा कार्यक्रम ग गणपतीमध्ये हौशीने साजरा करण्यासाठी हा कार्यक्रम करत असतो पायामध्ये चाळ घुंगरू अशा प्रकारे नेत्य आमचा स्टेप हा दहा ते पंधरा स्टेप आहेत आमच्या आणि प्रत्येक मुलं मुलं ही हौशी आहेत नाचा फक्त ग्रुपवरती मेसेज पडण्यासाठी वाडबक्त बघत बघत असतात कधी मेसेज पडतोय आणि कधी कार्यक्रम चालू होतोय